नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, घरातील स्त्रिया अशा वागल्या तर पैसा, लक्ष्मी घरात टिकणार नाही. घरातील महिलेला लक्ष्मीचा दर्जा मिळाला आहे, त्यामुळे घरातील स्त्रीने अशा चुका मुळीच करू नये ज्याने कुटुंबावर संकट येईल. शास्त्राप्रमाणे स्त्रियांनी रात्री हे 5 काम करणे टाळावे. हे काम टाळल्यास घरात नेहमी सुख समृद्धी नांदेल, हे तर सर्वांनाच माहीत आहे. परंतु कधी केअर काढण्याची वेळ आलीच तर कचरा मात्र घराबाहेर फेकू नये. अर्थात रात्रीच्या वेळी घरातून कुठलाही कचरा बाहेर फेकणे टाळावे. रात्रीच्या वेळेस बाहेरच्या व्यक्तीला दूध किंवा दही देऊ नये. असे केल्याने घरातील सुख समृद्धी निघून जाते. म्हणून इतर अगत्य करताना दूध दही देणे मात्र टाळावे. रात्री जेवण झाल्यावर घरात खरकटी भांडी ठेवू नये. भांडी स्वच्छ करून ठेवाव्यात. लक्ष्मी मातेला खरकटी उष्टी भांडी दिसल्यास ती त्या स्थळी जराही थांबत नाही, ती ते निघून जाते. रात्री झोपताना स्वतःच्या अगदी जवळ पाण्याने भरलेला तांब्या, बाटली किंवा ग्लास ठेवू नये. पाणी जरा अंतरावर ठेवलाच हरकत नाही. रात्री केस मोकळे सोडून सुद्धा झोपू नये. अनेक स्त्रियांना रात्री अशी सवय असते, पण असे करणे चुकीचे आहे. याने वाईट शक्ती आकर्षित होते. यांनी स्त्रियांच्या आरोग्यावर वाईट परिणाम दिसून येतात आणि घरातील सुखशांतीला नजर सुद्धा लागू शकते. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी.